तालुकास्तरीय खो खो क्रीडा स्पर्धेमध्ये दोडी विद्यालयाने यश मिळवले. नाशिक जिल्हा क्रीडा कार्यालयामार्फत श्री पुंजाराम रामजी भोर विद्यालय ठाणगाव येथे झालेल्या तालुकास्तरीय खो खो क्रीडा स्पर्धेत Shri Brahmanand New English School and Junior College Dodi Budruk या विद्यालयातील सतरा वर्षाखालील व चौदा वर्षाखालील मुलांच्या खो खो संघाने सहभाग घेतला होता. यामध्ये सतरा वर्षाखालील संघाने तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावलाय, तर चौदा वर्षाखालील संघाने तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावून घवघवीत यश मिळवलंय. चौदा वर्षाखालील खो खो संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून आमचे प्रतिनिधी युनुस मणियार यांचे पुत्र अशफाक मणियार यांनी खो खो खेळात उत्कृष्ट कामगिरी केली. या सर्व खेळाडूंना संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग केदार, उपाध्यक्ष के पी आव्हाड, सचिव आर डी आव्हाड, सहसचिव संपत शेळके, खजिनदार तुकाराम केदार, संस्थेचे विश्वस्त व जिल्हा परिषद सदस्य निलेश केदार, विश्वस्त मंडळाचे सदस्य, विद्यालयाचे मुख्याध्यापक सोनवणे एस जी, पर्यवेक्षक गांगुर्डे आर आर, प्रशासन अधिकारी आव्हाड सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थांनी अभिनंदन केले. तसेच जिल्हा स्पर्धांसाठी या टीमला शुभेच्छाही देण्यात आल्या. सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक Darade V T, Pardeshi R D, Sangle S T, Bhalerao H R यांचं मार्गदर्शन लाभलं. Star twenty four fast न्यूजचे सिन्नर तालुका प्रतिनिधी युनुस मणियार यांचे पुत्र अशफाक मणियार यांच्या खो खो स्पर्धेतील उत्कृष्ट कामगिरीमुळे त्याचं अभिनंदन केले जात आहे. Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, तापूर.